Ahmednagar जिल्हा Olympic असोसिएशनच्या लोगोचे अनावरण आमदार Sangram Jagtap यांच्या हस्ते संपन्न झाले. यावेळी जिल्हा क्रीडा अधिकारी दिलीप दिघे यांच्यासह खेळाडू आणि विविध संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते. Ahmednagar जिल्हा Olympic असोसिएशनच्या माध्यमातून 56 क्रीडा संघटना एकत्रित येत जिल्ह्यातील खेळाडूंना हक्काचे व्यासपीठ निर्माण करून देत क्रीडा शिक्षकाच्या भूमिकेतून चांगले खेळाडू निर्माण करीत आहेत. Ahmednagar जिल्हा Olympic असोसिएशनने सर्वसमावेशक असा Logo तयार केला असून यातून सांघिकतेची भावना निर्माण झाली आहे, असे प्रतिपादन आमदार Sangram Jagtap यांनी केले.
सर्व क्रीडाप्रेमी, खरं तर आताच या सर्वांनी आपलं मनोगत व्यक्त केलं आणि मनोगतामध्ये आपल्या आपल्या भावना या Logo अनावरणाच्या निमित्तानं आपल्या व्यक्त केलेल्या आहे. गेल्या काही 8-15 दिवसापूर्वी आपल्या सर्वांची एक प्राथमिक स्वरूपाची एक बैठक किंवा अनौपचारिक बैठक ही आपली संपन्न झाली आणि त्याच्यामध्ये देखील आपला एक आराखडा आता तयार झालेला आहे की कशा प्रकारे या क्रीडा संघटनाची ध्येय धोरणे असली पाहिजे, कशा प्रकारे आपण नियोजन केलं पाहिजे आणि त्याच्यातनं एकत्रित येऊन तुम्ही सगळ्यांनी मिळून आता ही नवीन संघटना आता निर्माण केली आहे की कुठंतरी अनेक वेगवेगळे खेळ आहेत, त्याच्या Association आहेत आणि त्याच्यामध्ये देखील आता जसं आता शकील सरांचा प्रत्येक पक्षामध्ये 2-2 गट झाले तसं असोसिएशनमध्ये देखील व्हायला लागलं. पण आता त्याला बाजूला ठेवून आता आपलं एकच Association करायची असा एक निर्णय झाला. त्याच्यामुळं यस, त्याला विनोदाचा भाग जाऊ द्या, आता आपण तिकडे गाडी नको वळायला, कारण तिकडे गाडी कुठेही गेली ती गोल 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 कवर फिरत बसणार. आपली गाडी तशी फिरता कामा नये, कारण पुढची पिढी आपल्यावरती अवलंबून आहे. आणि क्रीडा क्षेत्र पूर्वीच्या काळामध्ये क्रीडा क्षेत्राला आपण जर पाहिलं तर फार तितकं म्हणावं तितकं महत्व नसायचं. कारण आपल्याला माहिती आहे पूर्वीच्या काळामध्ये थोडासा मुलं बाहेर खेळत असली की आई वडील रागवायचे, काय खेळतो इकडे अभ्यास कर. प्रत्येक आई वडिलांना शब्द असायचा, तो कुठलाही खेळ असू द्या, क्रिकेट जरी खेळत असेल फार प्रशिक्षणाचे क्लासेस देखील नसायचे. पण आता विनायकजी प्रत्येक खेळाचे आता क्लासेस निर्माण झाले. म्हणजे पूर्वी फक्त क्रिकेट असायचं, पण आता तशी परिस्थिती झाली. अगदी छोट्यातला छोटा खेळ याच्या देखील आता प्रशिक्षक निर्माण झाले. आणि चित्रपट आपल्याला पूर्वी चित्रपटाची संकल्पना काय असायची तर चित्रपट फक्त मनोरंजन म्हणून पाहिला जायचं. पण आता अलीकडच्या काळामध्ये विशेषतः खेळावरती जे चित्रपट निर्माण झाले तर त्याच्यातनं बरंच आता खेळाडू घ्यायला लागलेला आहे. की आपल्याला देखील हा खेळाडू कसा याच्यावर चित्रपट बनला तर याच्यातनं आपल्याला प्रेरणा मिळाली पाहिजे. आणि म्हणून चित्रपट मनोरंजनाकरता नाही तर खेळावरचे चित्रपट हे प्रेरणा देणारे चित्रपट म्हणून निर्माण होऊ लागले. आणि म्हणून या चित्रपटाच्या माध्यमातून अनेक मुलांना प्रेरणा मिळू लागली आणि मग त्याच्यावरती देखील एक चांगल्या प्रकारे सर्व खेळाडू निर्माण होतात आपल्याला पाहायला मिळालं.
म्हणून आपण देखील सर्वांनी यातून प्रेरणा घेतली की Ahmednagar डिस्ट्रिक्ट Olympic Association निर्माण केली. याच्यातनं आताच दिघे साहेब आणि कोरांगे साहेबांनी सांगितलं की वाड्या पार्क हे काय आजचं नाही, ज्यावेळेला शॉपिंग कॉम्प्लेक्स नव्हतं त्यावेळेसपासून वाड्या पार्क आहे आणि वाड्या पार्क असल्यापासून अनेक वेगवेगळ्या संघटना असतील, अनेक वेगवेगळ्या राजकीय मंडळी असतील, अनेक लोकांनी प्रयत्न केले की याचं कुठे मोठं क्रीडा संकुल, भव्यदिव्य क्रीडा संकुल झालं पाहिजे. पण त्यावेळेची काय परिस्थिती माहिती नाही, चांगली का वाईट आपण म्हणता येणार नाही. पण त्यावेळेच्या काही लोकांनी ते जिल्हा क्रीडा संकुल समितीला ठराव करून दिलं. ते ठराव झाला, ते क्रीडा संकुलच्या ऐवजी फक्त शॉपिंग कॉम्प्लेक्स निर्माण झालं, पण क्रीडा संकुल काय तयार झालं नाही. प्रत्येक असोसिएशनचं ऑफिस होतं, ते खाली गेले, एका असोसिएशनला परत ऑफिस दिलं नाही, कारण ते झालं सरकार मालकीचं. पूर्वी ते महानगरपालिकेच्या मालकीचं होतं, पण ते त्यावेळेस नगरपालिका महापालिका जे काय असेल त्यांनी ठराव केला आणि ते दिलं कोणाला? जिल्हा क्रीडा संकुल समिती. जिल्हा क्रीडा संकुल समिती म्हणजे महाराष्ट्र सरकारने दिलं आणि त्याच्यावरचे सगळे अधिकार सर्वसामान्य लोकांचे, क्रीडा संघटनांचे सगळ्यांचे अधिकार निघून गेले. आणि म्हणून आबा तुमच्यासारखे लोक आम्हाला काहीतरी म्हणायला लागले की आता काहीतरी करा, काहीतरी करा. पण एकदा ठराव झाला का ते केलं तर परत काहीच करता येत नाही. म्हणजे आपल्याला सुद्धा काही करायचं म्हटलं तर क्रीडा संकुल समितीची, दिघे साहेबांची, कुरांगे साहेबांची, गर्जे साहेबांची, सगळ्यांच्या परवानगी घेऊनच पुढे जावं लागतं. आणि म्हणून तिथून खेळ हद्दपार झाले अशी देखील परिस्थिती मागच्या काही काळामध्ये निर्माण झाली. पण तुम्ही सगळे लोक Association ऍक्टिव्ह असल्यामुळं, तुमच्या सगळ्या ऍक्टिव्हेशनमुळं हे काही ना काही प्रमाणात खेळ निर्माण झाले.